ऐका, अखिल कोट ब्रह्मांड नायक पंढरीश पांडुरंग परमात्मा भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या सगळ्यात जवळचे अगदी लाडाचे लढीवाळ असणारे भक्त श्री तुकोबाराय अभंगामध्ये वर्णन करतात. मला तर वाटतं संपूर्ण अभंग जर विचारात घेतला तर श्री तुकोबारायांनी स्वतःला आलेला स्वप्न अनुभव अभंगामध्ये व्यक्त केला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. काय अनुभव आला तुकोबरायाला? आणि तुकोबरायाचा अजून एक प्रमाण आहे, तुकोबाराय अनुभवाशिवाय बोलत नाही. अनुभव आले अंगा ते या जगा देत असे. अनुभव आला, स्वप्न अनुभव व्यक्त करताना तुकोबाराया म्हणतात, याजसाठी केला होता अट्टहास शेवटचा देश गोड व्हावा. तुकोबाराया सांगतात मी माझ्या जीवनामध्ये अट्टहास केला. स्वतःचा सांगत असताना जगाला उपदेश करतात तुकोबाराया, मी माझ्या जीवनामध्ये अट्टहास केला. परिणाम कशासाठी अट्टहास केला? तर शेवटचा दिस काय व्हावा, गोड होण्यासाठी अट्टहास केला. मला सांगा, मी एक सोपा प्रश्न तुम्हाला व्यवहारातला विचारतो. एखाद्या कार्याची घरामध्ये सुरुवात करत असताना आपल्याला कसं वाटतं, त्या कार्याची सुरुवात कशी झाली पाहिजे? भाषा कळती ना माझी? भाषा कळती का? अहो कळती का? नुसतेच तोंडाकडे बघताय माझ्या. मी काय प्रश्न विचारला? घरात एखादी कार्याची सुरुवात होत असताना कशी झाली पाहिजे? चांगली झाली पाहिजे. तसं त्या कार्याचा शेवट सुद्धा का वाईट झाला पाहिजे? नाही वाटत, चांगलाच झाला पाहिजे. हे कार्यापुरतं मर्यादित ठेवू नका. तुम्ही आयुष्यामध्ये जीवन जगत असताना या जगाचा, ज्या स्वतःच्या शरीराचा, या जीवनाचा विचार करा. हे जीवन सुद्धा एक प्रकारचं कार्य आहे. आणि एक सांगू का, साध्यापर्यंत जाण्यासाठी कोणत्या ना कोणत्या साधनाची गरज माणसाला भासते. साधनाशिवाय माणूस साध्यापर्यंत जाऊ शकत. अगदी व्यवहारातलं, इथनं इंदापूरला जायचं म्हटलं तर काहीतरी साधन आपल्याकडं, वाहन असेल, पायी असेल, सायकल असेल. आपल्या शरीरातलं पाय हे सुद्धा एक काय आहे, साधन आहे. पायाचं साधन नसेल तर आपण इंदापूरला जाऊ शकत नाही. हे झालं व्यवहारातलं. परमार्थात जर आपल्याला साध्यापर्यंत जायचं असेल तर तुम्हाला फक्त आणि फक्त साधन सांगितलं तुकोबरायाने, त्या भगवान परमात्म्याचं नामस्मरण हे सगळ्यात मोठं साधन आहे. तुकोबाराया सांगतात मी माझ्या आयुष्याचा शेवट गोड केला. का शेवट गोड केला, कसा झाला आणि शेवट गोड झाल्यानंतर अवस्था काय होते? तुकोबाराया सांगतात आता निश्चिंतीने, ही तुकोबरायांच्या जीवनातली अवस्था आहे. आता मी निश्चिंत झालो, इथून पुढं खुंटलिया धावा, तृष्णेची असणारी धावा धाव, जन्म मरणाचा असणारा फेरा इथून पुढं चुकल्या गेला. नाही तर तुकोबाराय एका ठिकाणी म्हणतात किती वेळा जन्मायावे, किती वेळा जन्मायावे.
कुठे गेले?
ऑपरेटर कुठे?
असू द्या, निवांत होऊ द्या, काय अडचण नाही. नित्य भावे फजित किती वेळा जन्मायावे म्हणवडी जीव व्याला. तुकोबाराय ऐका, किती वेळा जन्मा यावे आणि नित्य व्हावे हा जन्मा मरणाचा फेरा. तुकोबाराय सांगतात खुंटली या धावा, तृष्णेची असणारी ये जाण्याची धावाधाव माझ्या आता का, तर भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या चरणाजवळ अखंड वास्तव्य माझं आता झालं. हे सगळं होत असताना तुकोबारायांना साधकांनी प्रश्न केला, तुकोबाराया तुम्ही अट्टहास केला म्हणता, तुमची तृष्णेची धावाधाव खुंटली म्हणता, मग हे सगळं तुम्हाला साध्य झालं कशामुळं? काहीतरी कारण असेल. तुम्ही अट्टहास नेमका काय केला? तुकोबाराया सांगतात बाकी काहीच केलं नाही. काय केलं? फक्त मंगळ असणारा भगवान परमात्मा, त्या मंगळ असणाऱ्या भगवान परमात्म्याचं नाव मी माझ्या मुखामध्ये धारण केलं. नाम मंगळाचे तेने गुणे. आणि एकदा नाव एवढं घेतलं की जगलेल्या आयुष्याचं मला काय वाटतंय आता, कवतुक वाटे झाले आवेचाचे. काय केलं तो नाम मंगळाचे तेने गुणे. आणि शेवटी तुकोबाराया सांगतात तुका म्हणे मुक्ती पर्णिली नोवरी. हा तुकोबारायांनी शेवटच्या चरणात सांगितलेला जगा जीवन जगलेल्याचा फायदा तुकोबाराया सांगतात. ती मुक्ती ज्या मुक्तीसाठी साधू संतांनी साठ साठ हजार वर्ष तपश्चर्या केली तरी सुद्धा ती मुक्ती सहज मिळाली नाही. तुकोबाराया सांगतात ती मुक्ती माझ्या घरी माझं दासी म्हणून माझं काम करते. तुका म्हणे मुक्ती पर्णिली नोवरी. इथं शब्दाचा अर्थ घेऊ नका, नोवरी या शब्दाचा अर्थ इथं दासी म्हणून घ्यायचा. ती मुक्ती दासी म्हणून माझं काम करते, अपर्णिली नोवरी. आणि आता दिवस चारी, मग उरलेलं आयुष्य सगळं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये खर्च करावं. विठ्ठल विठ्ठल. हो, अभंगाचा सरळ अर्थ अगदी अर्थ तुमच्या पुढे स्पष्ट मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. उर्वरित एका तासामध्ये आपल्याला अभंगाचं निरूपण बघायचं. श्री तुकोबारायांचा अभंग चिंतन रूपी मी सांगू का, आयुष्यामध्ये जीवन जगत असताना काही गोष्टी विधिलिखित नियम नियमलिखित त्यात कोणीही बदल करू शकत नाही, अशा काही गोष्टी माणसाच्या आयुष्यात घडत असतात. त्यातल्या पहिली गोष्ट जी जगात कुणीही टाळू शकलं नाही अशी ती गोष्ट म्हणजे माणसाचं मरण. दुसरी गोष्ट, जन्म एक माणसाला चुकवता येत. हा, कर्म तुमचं बदललं, कर्म चांगलं झालं की माणसाचं मरण जन्म चुकू शकतो, पण तेवढं सिद्धतेपर्यंत आपण आजपर्यंत गेलो नाही. तुकोबाराया सांगतात बाबा रे तुमचं पाप आणि पुण्य समांतर रेषेत झालं, पाप आणि पुण्य समांतर रेषेत झालं की माणसाचा मान माणसाला माणसाचा जन्म मिळतो. पाप पुण्य करोनी जन्मा येतो प्राणी, आणि नरदेहा येऊनी हानी केली. पाप पुण्य समान झालं की जन्म माणसाचा आहे. पापापेक्षा पुण्य वाढलं की संत पदाला प्राप्त होता येतं, देवाच्या चरणाजवळ जागा मिळते. आणि पुण्यापेक्षा पाप वाढलं की मग बाकीच्या योनीमध्ये आपल्याला जन्म घ्यावा लागतो, पशु पक्ष्यांच्या जन्म. आणि मग एक सांगू का, फक्त याच देही घडे देवाचे.
देवाचे भज
माणसाच्या आयुष्याला आल्यावरच पाप पुण्य कळतं. जनावराच्या पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगिती. माय बाप, पशु काय पाप पुण्य जाणती, पशु पाखरांना पाप पुण्य त्याचं काही घेणं देणं नाही. माणसाचा जन्म एकमेव असा आहे, या जन्मात आल्यावर माणसाला देवाची सेवा करता येते. तुकोबाराया सांगतात, मग तीन गोष्टी मी दिली की एक जन्म माणसाच्या हातात नाही, दुसरी गोष्ट कर्म माणसाच्या हातात आहे पण माणूस ते साधल्याशिवाय ते साधता येत नाही माणसाला, आणि दुसरी गोष्ट तिसरी गोष्ट माणसाचं मरण आपल्या हातात नाही. आलं लक्षात? मग या मरणाबाबतीत बोलायचं गेलं तर या जगात आल्यानंतर, नीट वाक्य ऐका, या जगात आल्यानंतर तुम्ही कुणीही असा माणसाला मरण चुकवता येत. आज मुळात या लोकाचं नावच मृत्यू लोक आहे. मृत्यू लोक या शब्दाचा जर संधी विग्रह जर केला तर मृत्यू अधिक लोक, ज्या लोकात आल्यावर माणसाला मृत्यू अटळ आहे त्याला म्हणायचं मृत्यू लोक. एका वाक्यात सांगतो, नीट ऐका. इथं आल्यानंतर जपी असो, तपी असो, संत असो, महंत असो, देव असो, नाहीतर देवाचा आ देवाचा तुम्ही लांब गेला पार देवाच्या बापापर्यंत. मलाही तेच तुम्हाला पटवून सांगायचं, जपी तपी संत महंत देव, नाहीतर देवाचा राजा दशरथ देवाचे पिताश्री होते, देवाचा बाप होता राजा दशरथ, तर सुद्धा मरावं सहज मरण नाही आलं. मग केलेलं कर्म आधी भोगावं लागलं आणि मगच मरावं लागलं. जुनी माणसं म्हणायची बघा बसल्या बसल्या, हा टाळ टाळ करी ढिलं पडू नका.
केले कर्म झाले तेची भोगावे उपजले मेले ऐसे किती हो केले कर्म झाले तेची भोगावे उपजले मेले ऐसे ऐसे उपजले मेले ऐसे.
टाळ टाळ टाळ.
याला म्हणायचं समर्पक प्रमाण. केले कर्म झाले त्याची भोगा आले, अशी जुनी माणसं म्हणायची बघा बसल्या बसल्या. आज्यानी करायचं, आज्यानी करायचं.
तुला
आता ह्या म्हणी बंद करा बरं का. आता त्या आज्यानं करायचं, नातूने फेडायचं, तो जमाना आता राहिला. आता आज्यानं तरुणपणात उद्योग करायचे आणि मरताना नुसतं फेडायचं नाही, फेडूनच.
खेळाय
हा मरायचंय तेवढं ध्यानात ठेवा बरं का, फेडूनच मरायचंय. बस का एखादं म्हातारं असू द्या, मरायला लागलेलं असू द्या, त्याला विचारा कधीतरी गाठ घ्या त्या बाबाची, विचारा त्या बाबाला, बाबा ओ बाबा बरं आहे का बरं? ते म्हातारं बसल्या बसल्या म्हणते, महाराज कुठला आलंय बरं, तरुणपणा जर चांगला वागलो असतो तर आता ही वेळ म्हणजे या जन्मात करायचं आणि मरताना फेडूनच मरायचं. हे आत्तापासून नाही, पूर्वीपासून चालत आलं. राजा धृतराष्ट्र बघा जरा चरित्र वाचा धृतराष्ट्राचं कधीतरी बघा, त्या धृतराष्ट्राच्या आयुष्यात काय काय झालं आहे का. केलेलं कर्म त्याला मरायच्या आधीच भोगावं लागलं. धृतराष्ट्राला आर्यावताचा सम्राट शंभर पोराचा बाप होता धृतराष्ट्र, आंधळा होता, पण जेवढा बाहेर आंधळा होता तेवढा आतनं हा धृतराष्ट्रासारखा माणूस नाही बघायला भेटत. राजकारण करावं धृतराष्ट्राने, नीती जपावी, नीतीचा कसा अनितीत प्रकारात बदल करावा हे जपावं धृतराष्ट्राने. नीती नाही शिकवली आपल्या पोरांना धृतराष्ट्राने, न्याय शिकवला नाही त्यानं. फक्त आपल्या पोराला एकच शिकवलं होतं, आपलं ते बी आपलं आणि लोकांचं ते बी. अशी म्हणणारी जात अजून आहे महाराष्ट्रात. ते धृतराष्ट्राच्याच कुळातलं गडे आहे बरं का, त्यांना ठेवा. भावा आपलं ती बी आपलंच आणि भावाचं ती बी आपलंच म्हणणारे अजून आहे. ते समजायचं तिकडूनच आलेली परंपरा आहे त्यांची. ऐका, तसं धृतराष्ट्र गेलं नाही. मग ऐका, तुकोबाराया सांगतात हे कर्म माणसाला भोगल्याशिवाय पर्याय नाही. मग ऐका, तीन गोष्टी मी मगाशी सांगितल्या, जन्म, दुसरं मरण आणि तिसरी गोष्ट राहिली ती म्हणजे निसर्ग अजून आपल्या हातात नाही, म्हणून बरं चाललं. मायबाप, मी तर नेहमी सांगत असतो, आधी पुढं सरा, महिला मंडळ पुढं सरा, पुढं सरा, आताच पुढं सरा,
मोर इथं जागा आहे माणसं
अहो माग नका बघू, तुम्ही पुढं सरा.
अहो पुढं सरा म्हणल्या पुढं सरायचं काना काना माग कशाला बघायचं कोण आलं.
या या पुढं. मी काय माळ मी काय माळा वगैरे घालत नाही, लय टेन्शन घेऊ नका.
सरा पुढं
या पुढं. हे बसलेल्यांना टेन्शन असतं, लय जवळ गेलं बुवानी माळ घातल्यावर करायचं काय?
पुढं सरा पुढं सरा.
अजिबात नाही घालणार. हाय हेच कसं चाललंय आम्ही बघतोय, तुम्हाला कशाला अजून घालायला. विठाला विठाला, या पुढे या.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल मी नेहमी एक गोष्ट सांगत असतो मायबाप, मी मगाशी सांगता सांगता राहून गेलो. येथे उरो आले नाही अवतार एरते पामर जीव किती. ज्या अर्थी देवादिकाचे अवतार इथं शिल्लक राहिले नाही त्या अर्थी तुम्हा मला मरण चुकवता येणार नाही. पण आयुष्य असं जगा, आयुष्य असं जगा, जगलेल्या आयुष्याचं मरता क्षणी आपल्याला मरता क्षणी जगलेलं आयुष्य जर आपण आठवलं तर आठवताना फक्त डोळ्यात आपल्या अश्रू न येता आनंदाने आपण जाण्याचा मार्ग निवडावा. बस, याच्यापेक्षा दुसरी सार्थ.
मरणादी मरणादी सावध व्हावे, मरणादी मरणादी सावध व्हावे, मरणादी सावध व्हावे, मरणादी मरणादी सावध व्हावे. कीर्ती करो नी मरावे, कीर्ती करो नी मरावे, कीर्ती करो नी मरावे, जन्म घालो जन्म घालो नये वाया, जन्म घालो जन्म घालो नये वाया.
आपल्याला फक्त फक्त यातली एकच गोष्ट घ्यायची, मरणाआधी सावध व्हावे. तुकोबराया झाले का? झाले. म्हणून तुकोबाराया म्हणतात मरणाही आधी राहिलो मरोनी मग केले मनी होत तैसे. किंवा तुकोबरायाने अजून एक अवस्था सांगितली आयुष्याची, तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप. ही सुद्धा अवस्था आहे मरणाच्या आधीची. अग्निरूप होणे म्हणजे शब्दशः अर्थ नाही घ्यायचा इथं, अग्निरूप होणे एक अवस्था आहे. मरणाच्या आधी मरण मरून जाणं म्हणजे आयुष्यात पुन्हा काही करण्याची इच्छा अंतःकरणात न राहणं. म्हणून मरणाही आधी सावध व्हावे, मरणाच्या आधी आपल्या लक्षात आलं पाहिजे. ते लक्षात आल्यावर मग माणूस माणसासारखा वागण्याचा प्रयत्न करतो. पण कलियुगाचा विचार केला तर माणसाच्या आयुष्यात हा मोठा प्रश्न झाला. माणसाला वाटायला लागलं पैसा आला की त्याबरोबर माणसाला वाटतं सुख सुद्धा येतं. पण पैसा आणि सुख ह्या दोन्ही विरुद्ध टोकाच्या गोष्टी आहेत. इकडच्या बाजूला जर सुख असेल तर इकडच्या बाजूला पैसा आहे. ह्या दोन्ही गोष्टी आजपर्यंत एकत्र कधीच आल्या आणि जरी आल्या तरी जास्त काळ टिकल्या. कोणीही दाखवा तुम्ही, श्रीमंत माणसं होऊन गेली या जगामध्ये, खूप श्रीमंत माणसं होऊन गेली. प्रत्येक श्रीमंताची गाठ घ्या, त्याला विचारा कसं काय, बरं आहे का? तो सांगतो महाराज नुसतं दिसायला नुसतं दिसायला बरं आहे, पण आयुष्यात काय खरं? दिसायला दिसतंय बरं, पण काय खरं? त्याला म्हणायचं आयुष्य, त्याला म्हणायचा पैसा. पैशासारखी लबाड. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, पैसा कमवू नका या मताचा मी अजिबात नाही. या जगात आल्यावर माणसानं पैसा हा कमवलाच पाहिजे. तुकोबाराया सांगतात, बाबा रे, ज्याच्याकडे पैसा आहे ना त्याला जग काय, अख्खं जगच त्याला किंमत देतो. धनवंता लागी सर्व मान्यता आहे जग. ज्याच्याकडे पैसा आहे त्याला हे जग किंमत देतो. मग या जगात विचार केला तर पैसा कमवा, पण पुन्हा तुकोबाराया पुरावा देता, जोडोनिया धन
उदास विचारे वेचकारी हो, उदास विचारे वेचकारी हो, उदास विचारे वेचकारी हो, उदास विचारे वेचकारी. जोडून धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेचकारी, उदास विचारे वेचकारी.
वा मामा, क्या बात. जोडणी धन उत्तम व्यवहारे, जोडणी धन उत्तम व्यवहारे, उदास विचार. जोडणी धन कमवा, पण कसा? उत्तम व्यवहार करा. उत्तम व्यवहारानं कमवलेला पैसा त्याचा तळतळाट माणसाला कधी लागत. एक वाक्य सांगू का? नीट ऐका कीर्तनातले सगळे, नीट ऐका एक वाक्य. खिशात किती पैसा आहे किंवा खिशात पैशांचा खळखळाट असण्यापेक्षा, ऐकताय ना, खिशात पैशांचा खळखळाट असण्यापेक्षा खिशात असलेल्या पैशाच्या खळखळाटाच्या पाठीमाग कुणाचा तळतळाट? बस. किती पैसा कमवा खिशात, किती बी असू द्या, नीतीनं कमवा. ऐका वाक्य, नीतीनं, धर्मानं, अन्यायानं कमवलेला पैसा त्याचं पाप माणसाला लागत नाही. पण माणसाचं भ्रम असा झाला, दोन नंबरनं लबाडीनं कमवलेला पैसा त्याला वाटतं आपल्याला पैसा कमवताना कोणी बघितलं किंवा आपल्याला कोणी विचारात घेतलं, पण तसं नसतं. असं म्हणतात मुंगीच्या पायात बांधलेलं घुंगरू त्याचा आवाज सुद्धा मंडपावाल्याकडे देवापर्यंत पोहोचत असतो. म्हणून आयुष्यात दोन गोष्टी, पैसा कसा कमवायचा आणि कर्म कसं करायचं, या दोन गोष्टी इतक्या महत्वाच्या आहेत. कितीही लपून करा, देवाला समजल्याशिवाय राहत नाही. मग कर्माच्याच बाबतीत विचार करायचं झालं तर मगाशी मी तुम्हाला धृतराष्ट्र सांगता सांगता राहिलो. ज्या धृतराष्ट्रानं आयुष्यात शंभर पोरांना संस्कार दिले नाही, न संस्कार देता धृतराष्ट्र निघून गेला. जाण्या अगोदर त्याला डोळ्या देखत सगळं भोगावं लागलं. शंभर पोराचा बाप आहे, केलेलं कर्म धृतराष्ट्राला कसं भोगावं लागलं ऐका. धृतराष्ट्राच्या आधीचा आठवा जन्म आहे, धृतराष्ट्राच्या आधीचा.
त्या काळात सुद्धा राज्याचा राजाच होता तो. आयुष्यभर त्यानं फक्त एक डोक्यात ठेवलं होतं. त्या काळात तो राजा असताना सुद्धा जंगलात शिकारीला निघाला. आणि पूर्वीच्या राजांचा नियम होता, शिकारीला गेल्यानंतर शिकार केल्याशिवाय पुन्हा माघारी यायचं. जर राजा दशरथाच्या बाबतीत जर विचार केला तर राजा दशरथाला सुद्धा हेच भोगावं लागलं. माय शिकारीला गेला होता, दिवसभर शिकार बघितली पण मिळाली नाही. पण एक ध्यानात होतं, सायंकाळच्या वेळेला जिथं पाणी आहे तिथं सायंकाळच्या वेळेला का होईना पण शिकार शिकार येणार आहे हे राजा दशरथाला माहिती होतं. आणि आवाजाच्या दिशेनं बाण सोडणारा एकच धनुर्धारी होऊन गेला, त्याचं नाव आहे राजा दशरथ. आवाजाच्या दिशेनं बाण सोडला होता. तो बाण श्रावण बाळाला चुकून लागला होता, पण चुकून लागलेलं कर्म सुद्धा भोगावं लागलं त्याला. मग ऐका, धृतराष्ट्राच्या बाबतीत तेच घडलं. आठवा जन्म आधीचा एका राजाचा राजा होता, जंगलात शिकारीला निघाला. शिकार समोर दिसली, हरिण समोर दिसलं, भात्यातला बाण काढला आणि हरणाच्या दिशेनं सोडला. जसा हरणाच्या दिशेनं पहिला बाण सोडला तसा त्या हरणानं तो हुकवला. पहिला हुकला म्हणून दुसरा मारला, दुसराही हुकवला, तिसरा बाण भात्यात न काढणार तेवढ्यात मायबाप समोरचं हरिण दिसायचं बंद झालं. आणि शिकार आपल्या तावडीतून निसटून गेले हे त्याला सहन झालं नाही, सहन झालं. त्याला वाटलं माझ्या तावडीतनं शिकार जाते. अभिमान होता त्याला, अहंकार होता. आणि एक ध्यानात ठेवा, ज्याला अहंकार झाला ना त्या भल्या भल्याचं वाटोळं झालं, भल्या भल्याचं. राजा रावणाला अहंकार पचू दिला नाही देवानं. अहो संतांच्या बाबतीत विचार केला तर नामदेवरायाला झालेला अहंकार देवानं पचू दिला नाही, माझ्या हनुमंतरायाला झालेला अहंकार देवानं पचू दिला नाही. तुम्ही आम्ही तर माणसं आहे. अहंकार झाला त्याला, जिथं अहंकार झाला अभिमाने नाडीला, तुका म्हणे वाया गेला. त्याला विरोधाभास अजून एक प्रमाण बघायला मिळतं, अहंकार गेला तुका म्हणे देव झाला.
देव
अशी दोन प्रमाण, अहंकार गेल्यावर देव होता येतं. म्हणून नामदेवराया सुद्धा देवाजवळ मागणी खूप सुंदर मागतात.
अहंकाराचा वारा न लागो राजाचा, अहंकाराचा वारा न लागो राजाचा,
वा अहंकाराचा वारा
न लागो राजाचा, अहंकाराचा वारा न लागो राजाचा.
वा
माझ्या विष्णुदासा भाविकासी, माझ्या विष्णुदासा भाविकासी, कल्पनेची बाधा नव कोणी काळी, कल्पनेची बाधा नव कोणी काळी. माझ्या विष्णुदासा माझ्या विष्णुदासा भाविकासी, कल्पनेची बाधा
नव कोणी काळी, कल्पनेची बाधा नभो कोटी काळी.
नामदेवराया सुद्धा मानतात, बाबा देवा अहंकाराचा वारा तेवढा नको लागू देऊन. त्या धृतराष्ट्राला अहंकार झाला, आदल्या जन्मीचा सांगतो बरं का, आठवा जन्म आधीचा अहंकार झाला, राग सहन झाला नाही. शेजारी गारगोटी पडली होती, गारगोट्या घेतल्या आणि गारगोटीवर गारगोटी अशी घासली. आणि जशी गारगोटीवर गारगोटी घासली तसं काय झालं असेल, जाळ तयार झाला. आणि जसा जाळ तयार झाला तसा जाळ झालेला तयार झालेला जाळ, त्या जाळानं त्यानं जंगलालाच वनवा लावला, अख्खं जंगल जाळून टाकलं, वनवा लावला. वनवा एवढा भयान होता मायबाप, त्या वनव्याला पशु कळले नाही, प्राणी कळले नाही, पक्ष्यांची पिल्लं कळली नाही, प्राण्यांची पिल्लं कळली नाही. त्याला काय आहे, तो वनवाच आहे. धृतराष्ट्राला हे माहिती होतं, जंगलाला ज्या अर्थी वनवा लागलाय त्या अर्थी यात आता ते हरिण वाचणार नाही, वाचणार माझ्या हातून नाही, पण मी घडवलेल्या वनव्याच्या हातून मात्र त्याचा जीव. जर वनवा लागला होता तर माझा तुम्हाला हा प्रश्न आहे, चूक तर तशी हरणाचीही नव्हती आणि चूक तशी कोणत्या प्राण्याचीही नव्हती, पण यानं वनवा लावला, त्या वनव्यामध्ये मायबाप अनेक प्राण्यांना जीव गमवावा लागला. आणि त्या जंगलात एक सरपिणी व्याली होती, शंभर पोरं झाली होती त्या सरपिणीला, शंभर. वनवा आपल्या दिशेने येतो हे सरपिणीच्या लक्षात आलं. जसा वनवा आपल्या दिशेने येतो हे सरपिणीच्या लक्षात आलं, तशी ती सरपिणी एक एक पिल्लू घ्यायची आणि आपल्या घरट्यात नेऊन ठेवायला लागली, आपल्या बिळात त्या घरट्यात नेऊन ठेवायला लागली. पण मायबाप शोकांतिका सांगावीच वाटते आपल्या महाराष्ट्राची, ती सरपिणीची पिल्लं होती, ती प्राण्याची पिल्लं होती, ती माणसाची पिल्लं नव्हती. आई बापाला सोडून राहिला. पिल्लं जसं आत ठेवलं सरपिण बाहेर यायला लागली, तशी तिच्या पाठीमागं तिची पिल्लं यायला लागली. एक एक पिल्लू आत न्यायची, पुन्हा ते पिल्लू बाहेर यायला लागलं. सरपिणीच्या लक्षात आलं, हे पिल्लं आता आपल्याला सोडून राहायला तयार. खेद वाटतो आपल्या महाराष्ट्राचा, जरा पोरं मोठी झाली की आईबापाचं अस्तित्व अमान्य करतात. मी शेवटी आईबाप हा विषय तुम्हाला थोड्या वेळामध्ये सांगून जाईल. माझा नियम आहे कीर्तनाचा, मी सप्त्यात कधी आईबाप येऊ देत नाही आणि वर्षश्राद्धाच्या कीर्तनात शेवटचे पाच ते दहाच मिनिटं फक्त, मध्ये आधे जास्त नाही. मी शेवटचे पाच दहा मिनिटं तुम्हाला आईबाप हा विषय सांगताना हे नक्की बोलून जाईल. त्या पिल्ल्या सरपिणीच्या मागं ती पिल्लं यायला लागली. सरपिणीच्या लक्षात आलं पिल्लं आपल्याला सोडून राहत नाही. सरपिण स्वतः आधी घरट्यात निघाली, तोपर्यंत बराच उशीर झाला. वनवा जवळ आला आणि त्या वनव्यानं त्या सरपिणीची शंभरच्या शंभर पिल्लं जाळून राख केली, राख. वनवा एवढा भयान होता, आत गेलेल्या सरपिणीचे डोळे सुद्धा जाळले त्या आगीनं, एवढी भयान वनवा होता. काही वेळानंतर वनवा शांत झाला. डोळे गेलेले जळालेले ती सरपीण घरट्याच्या बाहेर यायला लागली आणि जशी बाहेर आली तशी तिच्या अंगाला आपल्या पिल्लांची राख लागली. आणि ती आई होती, त्या आईचं प्रेम आहे. मायबाप, मी नेहमी कीर्तनामध्ये सांगत असतो, तीन दुःख कधीच कुणाच्या वाट्याला येऊ नयेत गड्या. एक पहिलं दुःख, बाई मुलगा लहान असताना लेकरू लहान असताना त्या लेकराची आई कधी मरू नये, सगळ्यात भयान दुःख असतं त्या लेकराच्या वाट्याला आले. बालपणात कधी कुणाची आई मरू नये, ऐका, बालपणात कधी कुणाची आई मरू नये, तरणाताठा कधी कुणाचा पोरगा मरू नये आणि म्हातारपणात कधी कुणाची बायको मरू नये. सगळ्यात मोठी दुःख आहे त्या जगातली ती. विचारा म्हातारपणात, विचारा ज्याची बायको ज्याला सोडून गेली, विचारा ते दुःख काय असतं मायबाप. किंवा म्हातारपणात कधी कुणाचा नवरा सोडून जाऊ नये, विचारा त्या माय माऊलीला जिचा मालक तिला सोडून गेलं, दुःख नाही सहन हो. सरपिणीच्या डोळ्यात एकच शंभर पुरं जळून राख झाली त्या सरपिणीची. आणि मायबाप, जेवढा संसार आपण चांगला करतो त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं चांगला संसार पक्षी करतात मायबाप. पक्षी प्राण्यांसारखा आणि पक्षासारखा संसार आपल्याला जमत नाही गड्या. सुग्रण नावाचा पक्षी आहे बघा एक. सुग्रण, सुग्रण म्हणजे स्वयंपाक करते ती सुग्रण नाही, पक्षी बी आहे एक सुग्रण नावाचा. त्या सुग्रणीचं घरटं कधी बघितलं? कुठं असतं? आ आता झाडाला असतंय मला बी कळतंय की आता मी एवढा बी अडाणी आहे का. झाडाला असतं पण कुठल्या?
हेरीच्या काटा
विहिरीच्या कडच्या. नुसतं विहिरीच्या कडाला नाही, जी फांदी विहिरीत लोंबली का त्याच फांदीला त्या सुगरणीचं घरटं असतं. विचारा कधीतरी त्या सुगरणबाईला, का गं बाई एवढी आजूबाजूला मोठमोठाली झाडं तुला नाही दिसली? ती सुगरण सांगेल, दादा नक्की दिसतात ही झाडं, पण मी माझे पिल्ल भविष्यात मला पिल्ल होणार आहे, या घरट्यात मी माझ्या पिल्लांना जन्म देणार आहे. यदा कदाचित जर सरपटणारा प्राणी जर झाडावर चढलाच तर त्याला घरट्याच्या दिशेने यावं लागेल. सुगरणीचं घरटं असं लांब असतं बघा, फूट दीड फूट लांब असतं, असं उलट असतं, खालून वर जावं लागतं त्याला. पिल्ल जर यदा कदाचित झाली त्या घरट्यात राहायला लागली, सरपटणारा प्राणी जर झाडावर चढलाच तर त्याला पहिल्यांदा खाली यावं लागेल, पुन्हा तितकंच वरती यावं लागेल. वरती येत असताना वरचा शेपूट सुटणार आणि तो सरपटणारा प्राणी
खाली पडणार
पाण्यात पडणार. एवढं डोकं कोणाचं आहे? हा आपलं बरं आहे ना?
सुगरण.
आपल्याला एक घर बांधणं होत नाही आयुष्यात. आठ इकडलं भिताड पाड, तिकडं बांध, तिकडला गोटा काढ, आणि मग मारताना म्हणतो का एक घर कसं होईल तुझ्याच्यानं. की प्राण्यांकडनं शिकण्यासारख्या गोष्टी बऱ्याच आहेत. तुकोबाराय अजून एक पक्ष्यांचा गुणधर्म सांगतात, एक अभंग लिहितात तुकोबाराय, पक्षी अंगणी उतरती ते का गुंतून यारा. हे पक्ष्यांचा गुणधर्म माणसाला आयुष्यात जपला पाहिजे, त्या पक्ष्यांकडनं घेण्यासारखं आहे. त्याचं एकदा पोट भरलं ना, पक्षी तिथं जास्त वेळ थांबत नाही. तसं माणसानं आयुष्यात जपलं पाहिजे. पण माणसाचं असं झालं, विचार करण्याची दृष्टी माणसाची तिथपर्यंत बदलत गेली. मी नक्की सांगेन, चालत असताना किती किलोमीटर अंतर चालतोय याच्यापेक्षा, वाक्य नीट ऐका बरं का, चालत असताना आपण अंतर किती चालतोय याच्यापेक्षा चालत असताना आपण कोणत्या दिशेनं चालतोय हे तितकंच महत्वाचं. दिशा लय महत्वाची आयुष्यात माणसाच्या. दिशा बदलली की अख्खं आयुष्य बदलत असतं माणसाचं. त्या सुग्रणीला विचारलं, घरट्याचं वर्णन त्या सुग्रणीनं सांगितलं, त्याचं वर्णनही आलं बघा एके ठिकाणी. खोप्यामध्ये खोपा सुग्रणीचा चांगला, तिनं तिच्या पिलासाठी जीव झाडाला टांगला. माणसाची पिल्लं, आपण पिल्लांचं रक्षण करतो, आपण आपल्या मुलांचा सांभाळ करतो, याच्यात काय नवल आहे? त्या सुगरणीनं अख्खं आयुष्य उलट टांगून घेतलं झाडाला आपल्या लेकरांसाठी. हे गुणधर्म घेण्यासारखे आहेत पक्ष्यांकडून. म्हणून ऐका. आणि त्या सर्पिणीला वनवा लागला. एक सांगू का गड्या, अजून एक गुणधर्म घेण्यासारखा आहे. तुम्ही एखादा पक्षी घ्या आणि त्या पक्ष्याचे पंख छाटा, तुम्ही पंख छाटा आणि त्या घायाळ झालेल्या पक्षाला विचारा, कुठं जातोस आता बाबा, तुला पंख नाही राहिले, तुला उडता येणार नाही, कुठं जाणार आता तू? त्यावेळेस तो घायाळ झालेला पक्षी सुद्धा सांगतो, दादा माझी पिल्ल माझी घरी वाट बघता.
प्रभाते चारी याची जाय पक्षिणी, प्रभाते चारी याची जाय पक्षिणी,
टाळ यासी जाये तेथे प्रभाते यासी जाते.
प्रभाते चारी याची जाय पक्षिणी, प्रभाते चारी याची जाय पक्षिणी,
प्रभाते चारी यासी जाये.
पिलू वाट पाहे, पिलू वाट पाहे, पिलू वाट पाहे उपवासी पक्षिणी, प्रभाते चारी याची जाय, प्रभाते चारी याची जाय.
टाळ्या वाजवा एकदा अमोल महाराजांसाठी. क्या बात. प्रभाते तारे यासी जाये पिल्लू वाट पाय. मग ते उपवासी असणारं पिल्लू वाट बघत असतं. त्या घायाळ झालेल्या पक्षाला विचारा, अहो ज्या दिवशी तुम्ही तुमच्या आईबापाला घरातनं बाहेर काढता ना, त्यावेळी सुद्धा ते आईबाप घायाळ होता. का तर त्यांचं आयुष्य राहिलेलं नसतं जास्त, त्यांची फक्त एकच इच्छा असते, राहिलेलं आयुष्य राहिलेल्या आपल्या मुलाबाळांच्यात आणि नातवंडाच्यात खर्च करावं, एवढीच त्या म्हाताऱ्या झालेल्या आईबापाची इच्छा असते. पण शोकांतिका काय आपली, वृद्धाश्रम भरून चालले आपल्या महाराष्ट्रात. काय गुन्हा केला त्या आईबापानं म्हणून त्यांच्यासाठी वृद्धाश्रम निघालं? काय गुन्हा केला? मुलं लहानाची मोठी केली हा गुन्हा आहे, मुलांचा सांभाळ केला हा त्यांचा गुन्हा आहे.
मी तुझ्यासाठी जीवन.
नाही माय.